आठ मार्च महिला दिनाचे औचित्य साधून श्री नामदेव मंदिर, शनिवारपेठ, मिरज येथे आयुर्वेद तज्ज्ञ रमेश गुजर, सौ आरती गुजर, स्वस्थम मिरज यांचे समतोल आहार, योग्य व्यायाम आणि तणावमुक्त जीवन याविषयी समुपदेशन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना रोजच्या जीवनातील आहाराबाबत महत्त्वाचे मार्गदर्शन करण्यात आले. व्यायाम आणि आहार याबाबत महत्त्व सांगण्यात आले. यावेळी श्री नामदेव मंदिर मंडळाचे महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे नियोजन शारदा गुजर, शारदा रेळेकर, प्रतिभा पिसे, सचिन पिसे, अजय गुजर, शशिकांत रेळेकर यांनी केले. निवेदन सौ माधुरी चोपडे आणि आभार सुनील पोरे यांनी मानले.
मुलगा मुलगी कधी खातात, ते पण सकाळी खातात. मग बस संपला प्रश्न, त्याला काही वेगळं काही फार नियम नाही. तर एक आहे योग्य आहार, संतुलित आहार. दुसरं आहे योग्य आणि प्रमाणात व्यायाम. माझं वाक्य लक्षात ठेवा, प्रमाणात. आज तुम्ही जिम मध्ये गेला तरी हेल्थी असणारा माणूस सुद्धा अटॅक येऊन पडलेला आहे. कधी विचार केला का असं झालं? आमच्यातले बरेच डॉक्टर्स, बरेच बिझनेसमन जे चांगल्या चांगल्या अगदी हेल्थ टिकून सुद्धा ते कार्डियाक अरेस्ट मध्ये गेलेत. का गेलेत? याची कारण स्ट्रेस. आपण येतोय एक एक पॉईंट. नियमित प्रमाणशीर व्यायाम. मग तुम्ही जिम करा, मेडिटेशन करा, प्रत्येकाला त्या त्या गोष्टी प्रत्येकाच्या घरातल्या सवयीप्रमाणे वेळेनुसार तुम्ही ते नियोजन केलं पाहिजे. तिसरा आहे सगळ्यात महत्वाचं सकारात्मक विचार. कुठला सकारात्मक विचार करणं म्हणजे काय? ते इथं भजनी मंडळ तुमचं करतेच, भजन करा, छंद जोपासा, ह्या बऱ्याच काही गोष्टी आहेत सकारात्मक विचार. आणि सगळ्यात महत्वाचं सकारात्मक विचाराबरोबर आपण, मला एक विचार आहे सर्वांना, स्वतःशी कोण बोलतं का हो? हेल्थ म्हणजे पॉझिटिव्ह कोण बोलतं का स्वतःशी? इथं कोण कोण बोलतंय? I am I am a strong, मी खूप सुंदर आहे, मी खूप चांगली आहे, माझे सगळे अवयव स्ट्रॉंग आहेत, मला काही होणार नाही, असं कोण बोलतंय का? गुड. म्हणून म्हणलं ना की इथं मास्टर आहे, टीचर छडी घेऊन बसलाय. हा ठीक आहे. तर सकारात्मक विचार. आणि सगळ्यात महत्वाचं हे कशावरती डिपेंड आहे माहिती का? सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय? उशिरा झोप घेणे, विश्रांती, आणि उशिरा रात्रीची आणि मध्ये जास्त झोपणे. दिवसा जास्त झोपायचं नाहीये. वामकुक्षी सांगितली आहे. काय सांगितली आहे? हा, वामकुक्षी करण्यासाठी फक्त वीस मिनिटं अथवा.